नमस्कार, Leena's Food Marathi मध्ये मी लीना आपलं स्वागत करते. आज मी नॉनव्हेजची रेसिपी घेऊन आलेली आहे, ती म्हणजे सुकटची सुकी भाजी. ही भाजी कमी साहित्यात आणि काही मिनिटातच तयार होते. चला तर मग आजची ही सुकटची भाजी करण्यासाठी लागणारं साहित्य काय काय आहे ते पाहूयात. तेल, दोनशे ग्रॅम सुकट घेतलेली आहे. एक मोठा कांदा बारीक चिरून घेतलेला आहे. एक पिकलेला टोमॅटो बारीक चिरून घेतलेला आहे. बारीक चिरलेली कोथिंबीर, एक चमचा कांदा लसूण मसाला, अर्धा टीस्पून हळद आणि मीठ चवीनुसार. पहिल्यांदा आपण कढई गरम करून त्यामध्ये सुकट घालूया आणि गॅसच्या मध्यम आचेवर ही सुकट कोरडी छान अशी भाजून घेऊया. तीन ते चार मिनिटे झाल्यानंतर सुकट भाजलेल्याचा वास येत आहे. गॅस बंद करूया. आता ही भाजलेली सुकट गरम पाण्यात घालूया. अशी भाजलेली सुकट गरम पाण्यात घातल्यामुळे तिचा वास निघून जाईल. गरम पाण्यामध्ये धुवून घेऊया. गरम पाणी याच्यातलं ओतून याच्यामध्ये थंड पाणी घालूया. ही सुकट आता दोन ते तीन वेळा थंड पाण्याने धुवून घ्यायची आहे. सुकट आपली धुवून झालेली आहे. याला आता आपण फोडणी देऊया. फोडणीसाठी कढईमध्ये एक मोठा चमचा तेल घालूया. तेल गरम झाल्यावर कांदा घालूया. गॅसच्या मध्यम आचेवर कांदा हलका सोनेरी रंग येईपर्यंत भाजून घेऊया. तीन ते चार मिनिटांनंतर कांद्याला हलका सोनेरी रंग आलेला आहे. टोमॅटो घालूया. टोमॅटोसुद्धा गॅसच्या मध्यम आचेवर मऊ होईपर्यंत भाजून घेऊया. तीन ते चार मिनिटे झालेली आहेत. टोमॅटो आपला छान मऊ झालेला आहे. हळद आणि कांदा लसूण मसाला घालूया आणि एखादा मिनिटभर भाजून घेऊया. हळद आणि कांदा लसूण मसाला छान भाजलेला आहे. आता याच्यामध्ये धुवून ठेवलेली सुकट घालूया. थोडंसं मिक्स करूया. चवीनुसार मीठ आणि बारीक चिरलेली कोथिंबीर घालून पुन्हा मिक्स करून घेऊया. सुकट चपाती किंवा भाकरीसोबत खाताना कोरडी लागायला नको म्हणून थोडी ओलसरच ठेवायची आहे. मिक्स करून झाल्यानंतर गॅस बंद करूया. सुकटची सुकी भाजी तयार झालेली आहे. आजची ही सुकटची सुकी भाजीची रेसिपी तुम्हाला आवडली असेल तर लीनाज फूड मराठीला सबस्क्राईब जरूर करा. धन्यवाद.